फुटिंग लेवलवरचा स्ट्रक्चरल लेआउट म्हणजेच कॉलम आणि फुटिंग कुठे कसे असतात ते सगळं प्लॅननुसार. Structural layout at footing level. वरचा डावीकडचा भाग हा संपूर्ण बिल्डिंग किंवा रो हाऊसचा फुटिंग लेवलवरील लेआउट आहे. या लेआउटमध्ये आपल्याला एकूण 22 कॉलम दिसतात. प्रत्येक कॉलमसाठी फुटिंग दाखवलेली आहे. या कॉलमचं स्थान, दिशा आणि त्यांच्या फुटिंगचा प्रकार या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. हा रो हाऊस G+1 आहे. या लेआउटमध्ये किचन, हॉल, टॉयलेट, स्टेअरकेस तसेच पार्किंग कुठे आहे हे दाखवलेलं आहे. Column and footing schedule. डावीकडच्या खालच्या भागात टेबलमध्ये सर्व कॉलमची माहिती दिलेली आहे. यामध्ये कॉन्क्रीट ग्रेड, स्टील ग्रेड आणि डायमेन्शन दिलेले आहेत. या भागात सर्व कॉलमची टेक्निकल माहिती दिलेली आहे. C1 ते C22 पर्यंत कॉलम नंबर ग्रुपनुसार दिलेले आहेत, जसे column group C1, C2, C3, C4, C5, C6, C7, C9, C10 हा एक ग्रुप आहे. तसेच C13, C16, C17, C18, C19, C20, C21, C22 हा एक ग्रुप आहे. C8 हा एक कॉलम आहे आणि C11, C12, C14, C15 हा एक ग्रुप आहे. यानुसार प्रत्येक ग्रुपमधील कॉलमची माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये स्टील किंवा इतर गोष्टी कशा असतील सांगितलेलं आहे. सर्व कॉलम तसेच फुटिंग म्हणजेच एकंदरीत RCC काम हे M20 grade कॉन्क्रीटसाठी डिझाईन केलेलं आहे. तसेच स्टील ग्रेड Fe 550 steel वापरण्यात आलेला आहे. कॉलमचा सेक्शनल साईज उदाहरणार्थ 230 बाय 450, 150 बाय 510 अशा प्रकारे आहे. स्टील डिटेलमध्ये कॉलममधील मेन स्टील बार्स 8T12 म्हणजेच 8 बार 12 mm डायमीटरचे वापरण्यात येतील. तसेच खाली लिंक्स म्हणजेच stirrups in confined zone T8 at 150 centre to centre आणि in rest part T8 at 175 centre to centre असे दिलेलं आहे. याचा अर्थ जिथे कन्फाईन्ड झोन दाखवलेला आहे त्या ठिकाणी स्टिरप्समधील अंतर हे 150 mm सेंटर टू सेंटर असेल व या स्टिरप्स 8 mm डायमीटर बारच्या असतील. तसेच ज्या ठिकाणी रेस्ट पार्ट दाखवलेला आहे त्या ठिकाणी स्टिरप्समधील अंतर 175 mm असेल व बार हा 8 mm डायमीटरचा असेल. फुटिंग डिटेलमध्ये फुटिंग ही स्टेप फुटिंग वापरण्यात आलेली आहे. त्याच्यासुद्धा डिटेल्स आपल्याला इथे दिलेले आहेत, जसे की फुटिंग लेवल टू प्लिंथ लेवलपर्यंत असणाऱ्या कॉलमच्या स्टिरप्स या 8 mm बारमध्ये असतील व त्यांच्यातील सेंटर टू सेंटर डिस्टन्स 100 mm असेल.
तसेच कॉलमची साईज व बार हे जसे वर दिलेले आहे त्याचप्रमाणे असतील. excavation साईज म्हणजेच खोदकाम करण्याची साईज ही 1800 बाय 1800 mm असेल. फुटिंग साईज 1500 बाय 1500 mm असेल तर PCCची साईज ही excavation साईज एवढीच असेल. पण मित्रांनो, PCC करण्याआधी Rubble soling करण्यासाठी आवश्यकता असेल तर ती देखील आपल्याला करावी लागेल. आता Rubble soling काय असते यावर आपण व्हिडिओ बनवलेले आहे व त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर short bar and long bar details दिलेले आहेत, जसे की बारची साईज 10 mm व सेंटर टू सेंटर डिस्टन्स 150 mm दिलेला आहे. खाली रिमार्कमध्ये फुटिंगचा प्रकार हा स्टेप फुटिंग दिलेला आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये किती कॉलम आहेत तसेच टोटल कॉलम किती आहेत हे दिलेलं आहे. डिटेल ऑफ लिंक अरेंजमेंट, मधल्या भागात खालच्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारच्या कॉलममध्ये लिंक्स म्हणजेच स्टिरप कसे आहेत ते दाखवलेलं आहे. तसेच कॉलमच्या स्टिरप्समध्ये बार कुठे आणि कसे असतील हे देखील सांगितलं आहे. जसं की 230 बाय 450 mm व 150 बाय 510 mm कॉलममध्ये बाहेरच्या बाजूने मोठ्या स्टिरप्समध्ये 4 बार 16 mm व आतील बाजूला छोट्या रिंगमध्ये 4 बार 12 mm अशा प्रकारे स्टिरप अडकवलेले असतील. म्हणजेच कॉलममध्ये प्रत्येकी 2 स्टिरप्स असतील, एक आतील लहान आकाराची स्टिरप आणि बाहेरील मोठ्या आकाराची स्टिरप असेल. तर यामध्ये कॉलमच्या ग्रुपप्रमाणे हे दोन डिझाईन चेंज होत आहे हे आपल्या लक्षात येईल. टिपिकल डिटेल्स, खालच्या उजव्या बाजूचा भाग ज्यामध्ये मिनिमम बेंड फॉर लिंक लिहिलेला आहे. स्टिरप कशी असायला हवी याचं उदाहरण इथे दिलेलं आहे. या हुकची लेंथ किती असायला हवी हे सांगितले आहे. जसे की स्टिरप 6 mm बारमध्ये बनवलेली असेल तर 75 mm एक साईडची हुक लेंथ म्हणजेच दोन्ही बाजूने 75-75 mm असायला हवं. तसंच 8 mmच्या बारची स्टिरप असेल तर 80-80 mmचं हुक असायला हवं. 10 mmच्या बारमध्ये असेल तर 100-100 mmचं हुक असायला हवा. एकंदरीत 10 × D असा त्याचा फॉर्म्युला आहे, म्हणजेच 10 गुणिले डायमीटर ऑफ बार. तसेच शेजारी ग्राउंड बीम डिटेल दिलेली आहे, त्यात ग्राउंड बीमसाठी PCCची डेप्थ 100 mm हवी. तसेच दोन्ही बाजूने 100-100 mm जागा सोडलेली हवी आणि मगच त्यावर बीम तयार करावा. उजव्या बाजूला वरचा भाग ज्यामध्ये कॉलम व फुटिंगचा कट सेक्शन दाखवलेला आहे, ज्यामध्ये कॉलम जमिनीखालून सुरू होऊन वर फिनिश फ्लोअरपर्यंत कसा जातो ते दाखवलेलं आहे, ज्यामध्ये सर्वात खाली 150 mm थिक PCC केलेली आहे. मित्रांनो, PCC म्हणजे काय व त्याची क्वांटिटी कशी काढावी यावर देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. PCC झाल्यानंतर पुढे त्यावर रेनफोर्स सिमेंट म्हणजेच स्टील बारची जाळी अंथरलेली आहे व त्यावर कॉलमचे स्टील रेस्ट केलेले आहे. त्यानंतर बाजूला त्यावरून फुटिंगची ड्रॉ केलेली लाईन आपल्याला दिसत आहे, जी स्टेप फुटिंग आहे. यामध्ये कॅपिटल डी म्हणजे फुटिंगची ओव्हरऑल डेप्थ आहे, डी व D1 ही त्या स्टेप फुटिंगची केलेली विभागणी आहे, ज्यामध्ये स्मॉल डीची एक साईज असेल व स्मॉल D1ची एक साईज असेल व या दोघांची मिळून कॅपिटल डी ही साईज असेल. तसेच XX हे आपण खाली दिलेल्या फुटिंगच्या टॉप व्ह्यूमध्ये पाहणार आहोत, पण त्याआधी हा भाग पूर्ण करून घेऊ. तर फुटिंगमध्ये PCC पासून ते प्लिंथ लेवलपर्यंत मुरुम फिलिंग केलेली आहे हे समजते. इथे शॉर्ट बार व लॉंग बार दिलेले आहेत, हे फुटिंगच्या जाळी संदर्भात आहेत. यामध्ये कॉलमच्या स्टिरप स्पेसिंगबद्दल माहिती दिलेली आहे, तसेच कॉलमचा बार इंडिकेट केलेला आहे. त्यानंतर ग्राउंड लेवल दाखवली आहे, तसेच त्यात अटॅच ग्राउंड बीम आपल्याला दिसत आहे व तसेच त्या बीमवरती प्लिंथ लेवल सुरू होते. त्यानंतर स्टिरप कशा पद्धतीने कॉलममध्ये बांधण्यात येतील हे दाखवलेलं आहे. जसं की कन्फाईन्ड झोन जो H/3 आहे तिथे स्टिरपमधील सेंटर टू सेंटर डिस्टन्स आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं. तसेच मधला भाग जो रेस्ट पार्ट आहे त्यात देखील स्टिरपचे सेंटर टू सेंटर डिस्टन्स आपल्याला दिलेला आहे. प्लिंथ लेवल, ग्राउंड लेवल आणि FF level म्हणजेच फ्लोअर फिनिश लेवल इथं दाखवलेली आहे. तसेच जिथे कॉलम आणि बीम मिळतात तिथे लॅपिंग देताना 50 × D म्हणजेच 50 गुणिले डायमीटर ऑफ बार केल्यानंतर जे अंतर किंवा माप येईल तेवढा लॅप देण्याचं सांगितलेलं आहे. स्टिरप स्पेसिंग सुरुवातीला जास्त व नंतर कमी आहे, म्हणजेच सांगितल्याप्रमाणे कन्फाईन्ड झोन व रेस्ट झोन यासाठी आहे. Typical detail of step footing या प्लॅनमधील शेवटचा भाग ज्यामध्ये स्टेप फुटिंगचा टॉप व्ह्यू कट सेक्शन दाखवला आहे. Excavation, PCC, reinforcement detail आणि फुटिंगचे स्टेप अरेंजमेंट दिले आहे, ज्यामध्ये शॉर्ट साईड व लॉंग साईड मेन्शन केलेली आहे. excavation A-B दाखवलेला आहे. तसेच excavation झाल्यानंतर Rubble soling करून PCC केल्यानंतर चारही बाजूने फुटिंगसाठी 150 mm अंतर सोडले आहे. मध्ये स्टेप फुटिंग दिसते आहे, त्यात दोन स्टेप आहेत आणि त्याचवरून म्हणजेच टॉप व्ह्यूने पाहिल्यानंतर ते दाखवण्यासाठी XX व YY mention केलेले आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण स्ट्रक्चर प्लॅन बांधकामाच्या फुटिंग लेवलसाठी आहे. यात column footing size, reinforce cement detail, excavation dimension आणि प्लेसमेंट योग्य पद्धतीने दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.